नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात राजमा पिकासाठी उत्कृष्ट अशा प्रकारचे वाण कोणते आहेत. तेव्हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि व्हिडिओवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर राजमा पिकासाठी अनेक उत्कृष्ट वाण उपलब्ध आहेत, जे वेगवेगळ्या हवामानासाठी आणि जमिनीच्या प्रकारासाठी योग्य आहेत. तुमच्या गरजेनुसार आणि स्थानिक परिस्थितीनुसार याची निवड करू शकता. आपण आज काही लोकप्रिय आणि उच्च उत्पादन देणाऱ्या राजमा वाणांची माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, उत्तर भारतीय मैदानी जे प्रदेश आहेत त्यांच्यासाठी कोणत्या प्रकारचे उत्कृष्ट वाण आहेत, तर त्यामध्ये एक नंबरचा आहे PDR 14 म्हणजेच उदय. हा एक लवकर येणारा वाण आहे जो साधारणतः 120 ते 130 दिवसात तयार होतो. दाणं मध्यम आकाराचे आणि लाल रंगाचे असतात. दुसरा वाण आहे हलकी राजमा. हा वाण उत्तर भारतातील डोंगराळ प्रदेशात लोकप्रिय आहे आणि याचे दाणे लहान आणि फिकट गुलाबी रंगाचे असतात आणि ह्या वाणाचं चांगल्या प्रकारची उत्पादन क्षमता आहे. तिसरा आहे BL rajma 125. हा वाण उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशामध्ये लागवडीसाठी उपयुक्त आहे. याचे दाणे मध्यम ते मोठे आणि लाल रंगाचे असतात. दक्षिण भारतीय आणि इतर प्रदेशासाठी असणारे वाण पाहूयात. त्यामध्ये एक नंबरला आहे अर्का कोमल. हा कर्नाटक आणि महाराष्ट्रासारख्या राज्यांमध्ये लोकप्रिय आहे. याचे दाणे मध्यम आकाराचे आणि पांढऱ्या रंगाचे असतात. दुसरा वाण आहे फुले राजमा. महाराष्ट्रासाठी हा एक चांगला वाण आहे. त्याचे दाणे मध्यम ते मोठे आणि लाल मरून रंगाचे असतात. तिसरा वाण आहे कंटेंडर. हा एक अमेरिकन वाण आहे, पण भारतातही काही प्रमाणामध्ये याची लागवड केली जाते. याचे दाणे गडद लाल रंगाचे असतात. पुढचा वाण आहे पुसा पार्वती. हा एक बुश प्रकारचा वाण आहे आणि लवकर तयार होणारा असा वाण आहे. याचे दाणे हिरवट पांढरे असतात. वाण निवडताना विचारात घेण्यासारख्या कोणत्या प्रकारच्या गोष्टी आहेत, तर त्यामध्ये स्थानिक हवामान आणि मातीचा प्रकार. तुमच्या क्षेत्रातील हवामान आणि माती राजमा लागवडीसाठी कशी आहे यावर वाणांची निवड करणे खूपच गरजेचे असते. त्याचप्रमाणे पाण्याची उपलब्धता, काही वाणांना जास्त पाण्याची गरज असते तर काही कमी पाण्यातही चांगले येतात. त्याचबरोबर रोग आणि कीड याचा देखील विचार करणे अतिशय महत्त्वाचं असतं. काही वाण विशिष्ट रोग आणि किडींना प्रतिकारक्षम अशा प्रकारचे असतात. त्याचबरोबर वाढीचा कालावधी कसा आहे ते पाहणंसुद्धा चांगलं असतं. तर लवकर उत्पादन देणारा वाण हवा की मध्यम कालावधीचा हे आपण ठरवणं अतिशय महत्त्वाचं असतं.
त्याचबरोबर स्थानिक बाजारपेठेमध्ये मागणी कशी आहे त्यानुसार देखील आपण चांगल्या प्रकारचा राजमा आपण निवडू शकतो. त्यामध्ये रंग, आकार आणि जास्त मागणी कशी आहे त्यानुसार आपण वाणांची जी आहे ती निवड करू शकतो. तुम्ही तुमच्या स्थानिक कृषी विद्यापीठ किंवा कृषी विज्ञान केंद्राशी संपर्क साधून तुमच्या भागामध्ये कोणत्या प्रकारचं वाणाला हवामान पोषक आहे त्यानुसार तुम्ही त्या वाणांची चौकशी करून तुम्ही वाण जे आहे ते निवडू शकता. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यांना आपण उत्तर देण्याचा निश्चितच प्रयत्न करू. धन्यवाद.